कोर्टामध्ये हे झालं होतं, युक्तिवाद झाला होता. काय नेमका युक्तिवाद झाला आणि काय निर्णय दिला आहे?
नाही, त्याच्यामध्ये आज आवाज येतो आहे.
हो.
ते त्यातला जो रिमांड रिपोर्टमध्ये त्यांनी जे म्हटलं की जो डाटा रिकव्हर झालेला आहे त्या अनुषंगानं तपास करणे आहे. जे मोबाईल जप्त केलेले त्याचं लॉक ओपन होत नाही त्या अनुषंगाने तपास करणे आहे. आणि अजून काही बऱ्याचशा गोष्टीवरचं विवेचन झालं आणि त्या दिवशी कोर्टाने 31 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे.
काय त्याचा सुदर्शन घुलेचा नेमका?
नाही, आता त्याच्याबद्दल काही भाकीत करता येणार नाही, कारण 31 नंतर तो पुढचा विषय.
मुख्य युक्तिवाद नेमका काय झाला होता सर न्यायालयात?
मग हा पहिल्यांदा जो जो मोबाईलचा लॉकअप, ते लॉक उघडत नाही आहे हाच मुद्दा आहे याच्यामध्ये.
नाही, पण सर, असं आहे की आरोपींच्या वकिलांनी जो प्रश्न
मुद्दा असा आहे की 4 तारखेला त्याला अरेस्ट करण्यात आलं होतं. मोकाचं इम्प्लिकेशन 10 तारखेपासून झालेलं आहे. 10/1पासून मोकाचं इम्प्लिकेशन झालेलं आहे. त्यामुळं आता त्या अनुषंगाने पुन्हा फर्दर इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहेच असं माझं मत आहे. त्यामुळं आम्ही फर्दर PC मागितली होती, तर कोर्टाने 31पर्यंत दिलेली आहे.
Thank you sir.
सांगाल, आज न्यायालयाने सुदर्शन घुले याला 5 दिवसाची पोलीस कोठडी दिली, काय ग्राउंड होतं नेमकं?
त्याच्यामध्ये 18 तारखेला त्यांना MCR झाला होता. परत आज त्यांनी आरोपीचा 10 दिवसाचा PCR मागितला होता सुदर्शन घुलेंचा. त्याच्यामागे त्यांच्याकडून जे काही वस्तू मोबाईल जप्त केलेले आहेत त्या मोबाईलचे पासवर्ड वगैरे त्यांना ते हस्तगत करायचे होते आणि जो काही नवीन डिजिटल एव्हिडन्स सापडलेला आहे तर त्याच्याबद्दल त्याला विचारपूस करायची होती. परंतु ते मोबाईल पहिल्या दिवशी जप्त केलेले आहेत. गाडी जप्त केली, त्या गाडीसोबत मोबाईल जप्त झालेत आणि आजपर्यंत असं कुठलाही मुद्दा त्यांनी उपस्थित केलेला नाही की तो पासवर्ड सांगत नाही. 14 दिवस तो त्यांच्या ताब्यामध्ये होता, पासवर्ड सांगत नाही किंवा त्याच्या विरोधात त्याच्यामध्ये काही असा विशेष असा पुरावा आहे. त्याच्यामुळं तपास यंत्रणा निश्चितच म्हणजे जाणीवपूर्वक ह्या प्रकरणाचं लक्ष वेधून घेण्यासाठी, हे प्रकरण कायम चर्चेत राहण्यासाठी करतात की काय असं मला वाटतं.